नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज घेतल्याप्रकरणी राष्ट्रीय समाज पक्ष नेते रत्नाकर गुट्टेंना अटक. न्यायालयाने जामीन फेटाळत सुनावली चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी.
या महाराष्ट्राचा छोटा नीरव मोदी, ज्यानं गोरगरीब शेतकऱ्यांना, ऊसतोड कामगारांना आणि विविध बँकांना फसवण्याचं, गंडवण्याचं ज्यांनी काम केलं, जवळपास सामान्य शेतकऱ्यांना तीन लाखापासून ते अडोतीस लाखापर्यंत माझ्या मतदारसंघात जवळपास साडेसत्तावीस हजार गोरगरीब शेतकऱ्याच्या नावावर पीक कर्ज उचललं. ऊसतोड मजुरी, ऊसतोडसाठी ज्यांनी ट्रॅक्टर लावले, ज्यांनी मेहनत केली, अशा लोकांच्या नावानं चाळीस चाळीस लाख रुपयाचं ज्यांनी कर्ज उचललं. देशामधल्या जवळपास दोनशे पंच्याऐंशी बँका, विविध सोसायट्या, नॅशनलाइज बँका असं मिळून जवळपास ज्यानं साडेपाच हजार कोटीचा गंडा या महाराष्ट्र शासनाला तसंच पूर्ण या बँकाला घातला. आज अखेर त्याला अटक करण्यात आलेली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार प्रणिती शिंदे आणि मला भाजपकडून अनेक वेळा ऑफर, सुशीलकुमार शिंदेंचा गौप्यस्फोट.
नहीं, वो लड़की हमारी कांग्रेस की, वो जान गए तक वो कांग्रेस में ही रहेंगे। उसको कितनी ऑफर आए गए थी बीजेपी से, लेकिन वो टस से मस नहीं होगी। हम हम भी वैसे ही है। हम कुछ भी हमारे को बताया, हमें बताया तो हम इस तरह की बातें कभी नहीं करेंगे। हाँ, जिएंगे या मरेंगे यही कांग्रेस में रहेंगे।
पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे ऑफर धुडकावल्याची शिंदेंची माहिती. राजू शेट्टींच्या अल्टिमेटमने काँग्रेसला धडकी. दोन दिवसांची सतीश पाटलांनी निर्णय घेण्यासाठी मागितली मुदत. विशाल पाटलांच्याच गळ्यात पडणार माळ. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्या हाती शिवबंधन. पालघर मतदारसंघातून उतरणार लोकसभेच्या रिंगणात. श्रीनिवास वनगा यांना विधानसभेचं आश्वासन. पंतप्रधान नरेंद्र मोदी अनिल अंबानीचे चौकीदार आहेत, राहुल गांधींची टीका.
जत तालुक्यात भाजपचा वाद चव्हाट्यावर. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी दोन स्वतंत्र बैठका. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांसमोरच दोन्ही गटांची खडाजंगी.
कामं आम्ही करत आल्यानंतर ह्यांचीच मागणी अशी होती की इथं काका यायला पाहिजे, मग काकाने सांगू दे, आम्ही ते काय सांगतो ते ऐकतो, म्हणून आम्ही इथं घेतलं. आम्हाला काय विरोध काय नाही.
महाराष्ट्रातील पहिल्या दोन टप्प्यांसाठी पक्षाच्या काँग्रेसच्या चाळीस प्रचारकांची यादी जाहीर. लोकसभा निवडणुकीसाठी राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसचे स्टार प्रचारक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हाती देश सुरक्षित नाही, शरद पवारांचा घणाघात. अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांचा भाजप प्रवेश. समाजवादी पक्षाचे उमेदवार आझम खान यांच्या विरोधात लढवणार निवडणूक. औरंगाबादचे आमदार इम्तियाज जलील एमआयएम व वंचित बहुजन विकास आघाडीच्या वतीने औरंगाबाद लोकसभा निवडणूक रिंगणात.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.